पुरस्कार.
यांचा यांना पुरस्कार आपण डॉक्टर नेहाल मयूर यांच्या हस्ते डॉक्टर नंदन मराठे यांना पुरस्कृत करत आहोत. सर्वांनी जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया. सर मध्ये या. डॉक्टरकडून डॉक्टरचा सन्मान.
International speed line skating and fourth place in thousand meters अशा अनेक पुरस्कारांनी सन्मानित केले आहे. एकदा जोरदार त्यांच्यासाठी टाळ्या.
सॉरी इंटरप्शनसाठी. दोन हजार एकोणीस मध्ये राज्यस्तरीय गुणवंत शिक्षक पुरस्कार म्हणून ते सन्मानित आहेत. दोन हजार एकवीस पासून बालभारती शारीरिक शिक्षण समुपदेशक समितीचे ते सदस्य आहेत. मी सरांना विनंती करते की सरांनी व्यासपीठावर यावे आणि डॉक्टर नेहाल मयूर यांना विनंती की त्यांनी त्यांचा सन्मान करावा. या पुढचा पुरस्कार आहे उमेळमानचा स्वयंवत लतिका पंकज पाटील. छोटा पॅकेट बडा धमाका. अर्नाळा किल्ला ते वसई किल्ला हे बावीस किलोमीटरचे अंतर जलतरण करून सहा तास पंचवीस मीटर त्यांनी पार केलेले आहे. बघा हा कोण आहे तो, ये वर ये. महाराष्ट्र स्टेट अमेचर ॲक्टिवेट असोसिएशनच्या अधिपत्याखाली हा साहसी उपक्रम आयोजित करण्यात आला होता. स्वयंवतने केलेल्या हे धाडसी आणि साहसाची नोंद इंडिया बुक ऑफ रेकॉर्डमध्येही इंडिया बुक ऑफ रेकॉर्डमध्येही झालेली आहे. याशिवाय स्वयंवतने विविध कला क्रीडा स्पर्धांमध्ये पोहण्याच्या शर्यतीत प्रथम क्रमांकाचे पारितोषिक पटकावले आहे. गुजरातमधील पोरबंदर येथे national level open sea swimming कॉम्पिटिशनसाठी देखील तो जाऊन आला आहे आणि तिथेही त्याने उत्तम कामगिरी प्राप्त केली आहे. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाईल. सामाजिक आणि आर्थिक समस्या पत्रकारितेद्वारे निवारण करणारे प्रभाकर कुडाळकर सरांना विनंती आहे की त्यांनी व्यासपीठावर यावे. एबीपी माझा आणि एबीपी न्यूज या वृत्तवाहिन्यांसाठी गेली सोळा वर्ष पालघर जिल्ह्यात वृत्तसंकलनाचे कार्य करणारे प्रभाकर कुडाळकर सर. याचसोबत आकाशवाणी एफ एम गोल्ड आणि एफ एम रेनबोवर आर जे म्हणजेच रेडिओ जॉकी म्हणून देखील त्यांनी काम केलेले आहे. यानंतरचे आपले पुरस्कार्थी आहेत विजय देवकी तुकाराम देसाई. विजय सर आहेत.
व्यासपीठावर यावे. विजय देवकी सर यांचे शिक्षण ग्रॅज्युएशन I T I म्हणून झालं. एकोणीसशे सत्त्या सत्त्याण्णव पासून वृत्तपत्र लेखक ते पत्रकार त्यांचा प्रवास आहे. मुंबई वृत्तपत्र लेखक लेखक संघाचे माजी संयुक्त कार्यवाहक, सिंधुदुर्ग रत्नागिरी जिल्हा संपर्क प्रमुख, कोकण रत्न असे अनेक पुरस्कार त्यांना प्राप्त झालेले आहेत. जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत विजय देवकी तुकाराम देसाईसाठी. रोहित चाबुकस्वार हे ऍक्टर आहेत, मॉडेल आहेत. त्यांची स्टार प्रवाह वाहिनीवर सुप्रसिद्ध मालिका तुझेच मी गीत गाता आहे, कलर्स मराठीवरील जय जय स्वामी समर्थ, स्टार प्लसवरील गुम है किसी के प्यार में आणि दलदल आणि अशा अनेक वेब सिरीज त्यांच्या प्रसिद्ध आहेत. तर जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत रोहित चाबुकस्वारांसाठी.
पूर्ण नाव आहे रोहित श्रीधर शशिकला चाबुकस्वार, कारण तिने नऊ महिने पोटात ठेवलंय तर तिचं नाव घेणं गरजेचं आहे. आणि माझ्या वडिलांच्या आधी मी तिचं नाव लावतो. माझी आई बसलेली तिथे आणि हा पुरस्कार मी तिला काय म्हणतात ते तिला मी समर्पित करतो. त्यामुळे मी आज इथे उभा आहे याचं सगळं श्रेय तिचं आहे. तिने मला प्रोत्साहन दिलं आणि तिने मला अभिनय क्षेत्रात येण्यासाठी भाग पाडलं. आई तुझं.
यापुढील पुरस्कार्थी आहेत निलेश शंकर गोपनारायण, लेखक, दिग्दर्शक, अभिनेता म्हणून कार्यरत, अनेक राज्यस्तरीय स्पर्धांमध्ये बक्षीस पात्र. मुंबई विद्यापीठात दहा वर्ष देशस्तरीय पातळीवर दिग्दर्शक म्हणून त्यांनी काम केले आहे. नात्याची गोष्ट या नाटकासाठी राज्यस्तरीय स्पर्धेत सर्वोत्कृष्ट अभिनेता म्हणून पारितोषिक प्राप्त झाले आहे. आणि सध्या अलबत्त्या आणि गलबत्त्या या नाटकात प्रसिद्ध चिची चेटकीण हिची भूमिका ते साकारत आहेत. या अलबत्त्या आणि गलबत्त्या नाटकाचे पाचशेहून अधिक प्रयोग झालेले आहेत आणि लवकरच एका प्रसिद्ध नाटकात विशेष भूमिका साकारताना आपल्याला सर रंगभूमीवर दिसणार आहेत. सर, खूप खूप अभिनंदन आणि खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. लॉकडाऊनच्या काळामध्ये हालत बेकार झाली होती. मग रितेश दादा भेटले आणि त्यांनी काही मार्गदर्शन केलं. त्या लॉकडाऊन नंतर मग जे काही नाटकाच्या ऑफर्स म्हणा, फिल्म सिरियल्सची कामं म्हणा, ही मिळत गेली. Thank you Riteish दादा, सगळ्यात प्रथम तुमचे आभार मानतो. अभिलाषा मॅडम आणि तुमची.
यावे.
हेमलता राऊत, कवयित्री, निवेदिका, उत्तम शिक्षिका, राज्यस्तरीय आदर्श शिक्षिका पुरस्काराने सन्मानित, समाज मंदिर ट्रस्टच्या विश्वस्त, वसई विकास बँकेच्या माजी संचालिका, बेस्ट टीचर, आदर्श शिक्षिका महापौर पुरस्कार, प्रतिभा संपन्न शिक्षक पुरस्कार अशा अजून अनेक पुरस्कारांनी सन्मानित अशा हेमलता राऊत अनेक संस्था मंडळावर मार्गदर्शक आणि विश्वस्त म्हणून कार्यरत आहेत. आणि तसेच संवेदना हा कविता संग्रह त्यांचा प्रकाशित आहे. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत हेमलता राऊत मॅडमसाठी. खूप धन्यवाद. यानंतर doctor Pradeep Pathak, doctor Pradeep Pathak sir, doctor Pachubandar येथे त्यांचे स्वतःचे क्लिनिक चालवतात. सामाजिक व राजकीय क्षेत्रात त्यांचा हिरहिरीने सहभाग असतो. तसेच कीर्तनकार म्हणून वसईमध्ये नावाजलेले व्यक्तिमत्व म्हणजेच प्रदीप पाठक सर. समाजकार्याची त्यांना भूषण दोन हजार पंचवीस हा पुरस्कार सन्मानित करत आहोत. जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. आहे डॉक्टर श्याम जुनगरे हे प्राथमिक आरोग्य केंद्रात वैद्यकीय अधिकारी म्हणून कार्यरत आहे. पाणजू सारख्या दुर्गम गावात त्यांचे उत्कृष्ट कामगिरी केली आहे. त्याबद्दल त्यांना वसई भूषण पुरस्कार देऊन आपण सन्मानित करत आहोत. जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. कविता चौधरी मॅडम म्हणजेच आरोग्य दूत, प्रामाणिक आणि ध्येय वेड्या. कविता चौधरी मॅडमना विनंती की त्यांनी स्टेजवर यावे. प्रामाणिक आणि ध्येय वेड्या कविता चौधरी मॅडम राज्यातील सर्व गोरगरिबांना तथा दुर्बल घटकातील रुग्णांना दुर्धर आजारासाठी तात्काळ आर्थिक मदत मिळावी यासाठी मुख्यमंत्री सहायता निधी कक्षाद्वारे आर्थिक मदत मिळवून देण्याचे काम त्या करतात. एका रुग्णाच्या हार्ट वॉल ट्रान्सप्लांटसाठी केवळ तीन दिवसात त्यांनी निधी उपलब्ध करून दिल्याचा त्यांचा विक्रम आहे. जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. चोवीस तास बारा महिने त्यांचे हे कार्य अविरत चालू आहे. ना वशिला ना ओळख, थेट मदत हे त्यांचे ब्रीदवाक्य आहे. रुग्णसेवेचा हा पवित्र यत्न असाच अविरतपणे अखंड चालू राहो हीच वेलफेअर तर्फे
नाट्य निर्माते, इव्हेंट ऑर्गनायझर, दूरदर्शन, आकाशवाणीसाठी माहितीपट त्यांनी बनवलेले आहे. सो एकदा जोरदार टाळ्यांनी त्यांचं आपण स्वागत करूया राजेश राऊत यांचं.
शर्वी महंते दहावी दोन हजार चोवीस साली पूर्ण शंभर पैकी शंभर गुण प्राप्त करणारी संपूर्ण पालघर जिल्ह्यात ती प्रथम आलेली आहे. ती भरतनाट्यम विशारदही आहे. सध्या ती विज्ञान शाखेतून तिचे पुढील शिक्षण चालू असून ती जी या परीक्षेसाठी तयारी करते आहे. तिचं खूप खूप कौतुक आणि आता तिला पुरस्कार सन्मान देण्यात येत आहे.
पुढचा पुरस्कार मैत्रीय वर्तक यांना आहे. मैत्रीय वर्तक बद्दल सांगायचं झालं तर शिवनेरी, प्रतापगड, फतेपूर शिकरी, सुलतानपूर, द्रोणागिरी, भांडारदुर्ग, काळदुर्ग असे अनेक गड किल्ले त्यांनी चढलेले आहेत. मैत्री वर्तकने असे एकूण त्र्याहत्तर किल्ले चढले आहेत. उमेळे गावातून प्रथमच मुलगी जिने एवढे किल्ले चढलेले आहेत, ही एक विशेष बाब आहे. आणि मैत्री वर्तकचे आपण जोरदार टाळ्या वाजवून त्यांचे स्वागत करूया.
मारुती झुंझुरके सरांना विनंती की त्यांनी पुढील पुरस्कार देण्यासाठी पुढे यावे. मारुती झुंझुरके सर, तुमच्या हस्ते पुरस्कार देण्यात येत आहे. मैत्रेयी वर्तक हिच्यासाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. वसई पूर्व येथे त्यांची प्रधाने इलेक्ट्रिकल नावाची कंपनी आहे. शून्यामधून विश्व निर्माण करणारा उद्योजक. त्यांच्या संपूर्ण प्रवासात त्यांचं कर्तृत्व, प्रामाणिकपणा आणि योग्य वर्तन यामुळे आज ते यश संपादन करू शकले आहे. कष्ट, चिकाटी यामुळे उद्योग क्षेत्रात आदराने ते उभे आहेत. संघर्षाचा हा प्रवास फक्त आर्थिक यशाचा नाही तर समर्पण आणि जिद्दीच्या विजयाचा आहे. असे अतिशय कठीण परिस्थितीतून स्वकष्टावर यशाचे शिखर गाठणारे प्रसिद्ध उद्योजक आणि आजच्या वसई भूषण पुरस्काराचे मानकरी जी एस प्रधाने सर यांच्यासाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. मनोगत व्यक्त करावे. त्यानंतर आपण आपला लकी ड्रॉ काढत आहोत आणि त्यानंतर आपल्या फाउंडेशनचे जे मेंबर्स आहेत, ज्यांच्यामुळे आज फाउंडेशन ते खंदे खंदे म्हणून मी त्यांना खांदा, त्यांचा आपण छोटासा सन्मान करणार आहोत इथे.
नमस्कार. वसई भूषण दोन हजार पंचवीस हा कार्यक्रम खूप छान झाला. प्रत्येकाचं कौतुक केलं गेलं आणि वर्तक वेल्फेअर फाउंडेशन ही संस्था याच्याबद्दल प्रत्येकाला सगळंच माहिती आहे, परंतु एक छोटीशी गोष्ट आहे. आज रामनवमी आहे, रामाचा जन्म, आणि आजच्या दिवशी एक गोष्ट प्रा प्रमुख म्हणून नमूद करू इच्छितो, ती म्हणजे रामसेतू. त्या रामसेतूवरून ज्यावेळी श्रीरामांनी प्रवास केला, त्याच्या अगोदर जी मेहनत घेतली गेली त्याचं फळ म्हणून रामसेतू आजही तसाच आहे. अभिलाषाताई, तुमचं कार्य हे रामसेतू सारखं अबाधित राहावं हीच श्रीरामरायांचरणी प्रार्थना. श्रीराम समर्थ.
धन्यवाद सर. यानंतर आपण आपला लकी ड्रॉ काढत आहोत. मी आपले सगळे सर्व मान्यवरांना सांगते की तुमच्या हस्ते एक एक काढा. चंदन वर्तक, चंदन वर्तक, हे हे वर्तक नाही आहे ना? किरण, किरणच आहे ना हे नाव? किरण एकच, दुसरं काय सरनेम वगैरे काही नाहीये. किरण नावाचे कोण आहेत? ज्यांनी हे लिहिलं त्यांनी काय मागे पुढे काही नाही लिहिले. किरण आधी नंदन वर्तक यांनी स्टेजवर यावे. नंदन वर्तक, नागेश चल काय नागेश चलवाडी, ये ना चालवे, संगीता, काहीच नाही पुढे. संगीता ज्यांनी, ओके, त्यांच्या हस्ते आपण लकी ड्रॉ काढत आहोत. गजेंद्र गावंडे सर यांच्या हस्ते आपण बनसोडे सरांचा सन्मान करत आहोत. शाल आणि श्रीफळ फूल देऊन त्यांचा सन्मान करत आहोत. जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे.
डॉक्टर रमेश बनसोडे.
त्यांचं सर्वात मोठं योगदान आहे वसईमध्ये. कोरोनामध्ये त्यांनी खूप मोठं कार्य केलेलं आहे आणि त्याबद्दल हा त्यांचा सत्कार आहे.
गजेंद्र सरांना विनंती की त्यांनी आपले थोडक्यात मनोगत व्यक्त करावे. मी Abhilasha Vartak यांना विनंती करते की त्यांनी व्यासपीठावर यावे. यानंतरच्या पुरस्कार्थी आहेत आप कतार में हो, ठीक आहे, पुरस्कार आहे सुजाता कवळी मॅडम. सुजाता कवळी मॅडमना विनंती की त्यांनी व्यासपीठावर यावे आणि पुढील पुरस्कार देण्यासाठी मी Abhilasha Vartak यांना विनंती करते. सुजाता कवळी मॅडम उपशिक्षिका ते मुख्याध्यापिका असा एकूण छत्तीस वर्ष त्या कार्यरत आहेत. सृजन विरारतर्फे पन्नासहून अधिक सांगीतिक मैफिलीचे त्यांनी निवेदन केले आहे. वेगवेगळ्या सांस्कृतिक आणि क्रीडा महोत्सवाचे ते सूत्रसंचालन करतात. पद्मश्री भाऊसाहेब वर्तक गुणवंत शिक्षण सेवा
या अशा यशस्वी अशा सामाजिक कार्यकर्त्या आहेत. साई प्रेरणा एरिया लेवल फेडरेशन तसेच Sai Akanksha, Sai Aastha, Vatsalya area level federation, member of Lions Club of Vasai, Unique Lions तसेच इंटरनॅशनल येथेही त्या कार्यरत आहेत. त्यांचा सन्मान करण्यात येते. नाही महेश. त्यानंतर पुढील पुरस्कार निभा मोती यांनी यावे, व्यासपीठावर यावे असे आहे. घरकाम करणाऱ्या महिलांच्या समस्या व हक्क याकरिता लढणारी आजची ही सन्मान मूर्ती अनिता लोगे आहे, त्यांचंही कौतुक. डॉक्टर वर्धा फुले या विरारमध्ये नऊ वर्ष डॉक्टर म्हटलं की जबाबदारी आली आणि तो विश्वास रुग्णाला लवकर बरं करतो. सर्व रुग्णांबरोबर त्यांचे अतिशय मैत्रीपूर्ण आणि सौंदर्याचे असे ना नाते जडले आहे, त्यांचंच कौतुक. पुढील सन्मान आहे मनीषा जाधव यांचा, त्यांनी व्यासपीठावर यावे. मनीषा जाधव अकोले नगरमधील या खेड्यातून आलेल्या या मुलीने स्वतःची अशी एक ओळख निर्माण केली आहे. बी ए पर्यंतचे शिक्षण पूर्ण केले आहे तिने. पण ते करताना तिने लग्नानंतरचा अकरा वर्षाचा प्रदीर्घ कालावधी तोही संपवला. घर सांभाळणे, त्याबरोबर मुलांच्या शालेय मुलांचे ट्युशन देणे, त्याचबरोबर स्वतःचं शिक्षण अशी त्रिहेरी सूत्र तिने सांभाळली आहे. आज ती स्वतःच्या पायावर उभी आहे. करोना काळात तिने ट्रेनमध्ये पास तो पटकन मिळावा.
मनापासून स्वागत आणि अभिनंदन.
यानंतर अनघा प्रभुदेसाई यांनी व्यासपीठावर यावे. अनघा प्रभुदेसाई आहेत.
यांचा सन्मान करणार आहेत गजेंद्र गावंडर सर. तर व्यासपीठावर आनंद गटके यांनी यावे. मुंबई विद्यापीठातून बी एस सी केमिस्ट्री केली असून सन एकोणीसशे ब्याण्णव साली बेसिक टेक्निकल इन्स्टिट्यूटच्या स्थापना, तसेच दोन हजार दोन साली दैनिक बुलंद टाइम्सच्या माध्यमातून अविरतपणे चालू. पत्रकार म्हणूनही दैनिक नवाकाळ, दैनिक तरुण भारत या वृत्तपत्रांकरिता कामगिरी. वसईतील ज्येष्ठ नागरिक संघ व इतर सामाजिक संस्थांसाठी ते कार्यरत आहेत.
वेबसाईट त्यांनी सुरू केली आहे आणि या क्षेत्रात या पहिल्याच महिला उद्योजक आहेत. तर त्या त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे.
वसई विरार शहर महानगरपालिकेच्या नगरसेविका, सामाजिक क्षेत्रात यशस्वीपणे कार्यरत, तसेच शिक्षण क्षेत्रातही भरीव अशी कामगिरी. मेहनती व जिद्दीच्या जोरावर वसईमधील विविध सोसायट्यांची ऑडिट कामे करणारी शासकीय मान्यताप्राप्त ऑडिटर अशी त्यांची ओळख आहे. त्यांचं कौतुक करूया, सन्मान देऊ. हा व त्यांच्या प्रेसिडेंट म्हणून यशस्वीपणे त्या कार्यरत आहेत. त्यांचा कौतुक सत्कार करून करत आहे. सर्वांनी टाळ्या वाजवा, टाळ्यांनी त्यांचं कौतुक केलं पाहिजे. पुढील पुरस्कार महेश कांबळे त्यांनी व्यासपीठावर यायचे. उपप्राचार्य शिक्षण संस्था पाचूबंदर वसई येथे कार्यरत विद्यार्थ्यांना त्यांचा कोर्स पूर्ण करण्यास फक्त मदत करत नाही, तर त्यानंतर त्यांना नोकरी मिळवून देण्याकरिताही ते धड धडपड करतात. सामाजिक प्रचंड आवड आहे त्यांना आणि हे असे समाजसेवा करणारे भरीव व्यक्तिमत्व त्यांचं कौतुक करण्यात येत आहे.